नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या ऑनलाईन सेंटर यूट्यूब चॅनल. मित्रांनो, आज आपण अकोला मध्यवर्ती जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेत एकूण 100 जागेसाठी भरती निघालेली आहे, त्याबद्दल आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. त्याचप्रमाणे फॉर्म ऑफलाईन आहे की ऑनलाईन आहे हे सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. त्याचप्रमाणे अदर बँकेमध्ये काही जागा निघाल्या आहेत ते सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. त्यासाठी व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि जर का तुम्ही आपल्या चॅनल नवीन आले असाल तर अशाच प्रकारच्या टेक्निकल व्हिडिओसाठी, त्याचप्रमाणे गव्हर्नमेंट जॉब अपडेटसाठी आणि ऑनलाईन फॉर्म कसे भरावे यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्ही आता स्क्रीनवर पाहताय की Akola DCC bank भरती 2024 म्हणजे The Akola District Central Cooperative Bank Limited Akola. पदाचे नाव आहे मित्रांनो कनिष्ठ लिपिक म्हणजे सपोर्ट स्टाफ. याच्या एकूण 100 जागा यांनी काढलेल्या आहेत आणि याला क्वालिफिकेशन मागितलेले आहे 50% गुणासह कोणत्याही शाखेतील पदवी. त्याचप्रमाणे जर का तुम्ही PG असाल म्हणजे पदव्युत्तर पदवी तर याला टक्क्याची काही अट नाही आणि प्लस तुम्हाला सोबत MSCIT असणे आवश्यक आहे किंवा कॉम्प्युटरचा कोणताही कोर्स केलेला असणे आवश्यक आहे. म्हणजे 50% गुणासह कोणत्याही शाखेतील पदवी प्लस कॅम्प्युटर ज्ञान असणे आवश्यक आहे. आणि जर का तुमचं ग्रॅज्युएशन नसेल तर तुम्ही BCA किंवा BCM किंवा MCM, BE, BTech आणि सोबतच कॉम्प्युटर संबंधित क्वालिफिकेशन तुम्हाला असणे आवश्यक आहे. मित्रांनो, जर का व्हिडिओ काही समजत नसेल तर कॉमेंट बॉक्समध्ये कळवा, लगेच त्याचा रिप्लाय तुम्हाला देण्यात येणार आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी दिलेले आहे की वयाची मर्यादा 31 डिसेंबर 2023 रोजी 21 वर्षे पूर्ण असावे आणि 30 वर्षापर्यंत. परंतु जर का तुम्ही कास्टमध्ये असाल का SC STसाठी 5 वर्ष सूट आहे आणि OBCला 3 वर्ष. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी फी ठेवलेली आहे, सर्व ऑल कास्टला 1000 रुपये फी ठेवलेली आहे आणि ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 9 फेब्रुवारी 2024. आणि तुम्हाला जर का ऑनलाईन फॉर्म कसा भरावा हे माहीत करून घ्यायचं असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा किंवा कॉमेंट बॉक्समध्ये लिहा की ऑनलाईन फॉर्म कसे भरावे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी एक दुसरी ॲड दिलेली आहे त्यांनी, Bank of Baroda, bank of बडोदामध्ये security manager पदाची भरती. म्हणजेच मित्रांनो, बँक ऑफ बडोदामध्ये सेक्युरिटी मॅनेजर पदाच्या काही जागा निघालेल्या आहेत, त्याबद्दल आपण थोडक्यात माहिती पाहूया. मित्रांनो, या ठिकाणी पाहता की तुम्ही जाहिरात क्रमांक दिलेला आहे, त्याचप्रमाणे एकूण जागा दिल्या आहेत 38. अशा प्रकारे या ठिकाणी बँक ऑफ बडोदामध्ये सेक्युरिटी मॅनेजरच्या जागा काढलेल्या आहेत, एकूण काढल्या आहेत 38.
तर मित्रांनो, या ठिकाणी दिलेलं आहे पदाचे नाव सेक्युरिटी आणि कास्टवाईज यांनी जागा दिलेल्या आहेत. SCसाठी 5 जागा, STला 2, OBCला 10, EWS 1 आणि ओपनच्या 18 अशा प्रकारे एकूण जागा 38 जागा यांनी दिलेल्या आहेत. त्यानंतर या ठिकाणी दिलेली आहे शैक्षणिक पात्रता. या ठिकाणी शैक्षणिक पात्रता दिलेली आहे कोणत्याही शाखेतील पदवी, सोबतच उमेदवार army, navy, air force commission सर्व्हिसमध्ये किमान 5 वर्षाचा अधिकारी असावा किंवा उमेदवार हा पोलीस दलातील वर्ग 1 राजपत्रित अधिकारी म्हणून किमान 5 वर्ष सेवा असलेला पोलीस अधीक्षक किंवा उमेदवार निमलष्करी दलात वर्ग 1 राजपत्रित अधिकारी म्हणून किमान 5 वर्ष सेवाचा असलेला कमांडर. अशा प्रकारे मित्रांनो, या ठिकाणी शिक्षण दिलेलं असून जर का तुम्ही या क्वालिफिकेशनमध्ये बसत असाल, तुम्हाला अवश्य पदासाठी अप्लाय करायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी वयाची अट दिलेली आहे 1 जून 2024 रोजी 25 वर्षे पूर्ण असावे, त्याचप्रमाणे 35 वर्ष आणि SC STला 5 वर्ष सूट आहे, OBCला 3 वर्ष. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी नोकरीचे ठिकाण आहे संपूर्ण भारत आणि फी आहे जनरल, OBC आणि EWSला 600 रुपये आणि SC ST PWD आणि महिलांसाठी 100 रुपये. त्यानंतर या ठिकाणी मित्रांनो, ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 10 फेब्रुवारी 2024 रोजी. जर का तुम्ही या जॉबमध्ये इंटरेस्ट असाल आणि क्वालिफिकेशनमध्ये बसत असाल तर तुम्हाला या पदासाठी अप्लाय करायचा आहे. आणि दोन्ही ॲडची PDF आपल्या टेलिग्राम चॅनल उपलब्ध आहे आणि टेलिग्रामची लिंक आपल्या व्हिडिओच्या खाली म्हणजे डिस्क्रिप्शनमध्ये दिली, तिथून जाऊन तुम्ही क्लिक केल्यावर टेलिग्राम चॅनल जॉईन केल्यावर तुम्हाला या PDF उपलब्ध होतील. आणि ऑनलाईन फॉर्म कसे भरावे यासाठी तसे कमेंट बॉक्समध्ये कळवा, लगेच त्याचा एक नवीन व्हिडिओ बनवण्यात येणार आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.